विरोधक दुटप्पी भूमिकेत वागतायत. विरोधकांनी मराठा ओबीसी समाजाबाबत भूमिका स्पष्ट करावी, दोन्ही समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. Eknath Shinde यांचं विरोधकांना सडेतोड प्रत्युत्तर यावेळेस पाहायला मिळालेलं आहे. दरेगावहून मुंबईसाठी एकनाथ शिंदे रवाना झालेले आहेत आणि मराठा ओबीसी समाजाबाबत भूमिका स्पष्ट करावी असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. दोन्ही समाजाला न्याय देण्याचाच सरकारचा प्रयत्न असल्याचं यावेळेस Eknath Shinde यांनी म्हटलंय.
तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.